नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दत्ता Hapase, प्राचार्य, MAHARASHTRA SHORTHAND INSTITUTE SONAI. शासनाच्या विविध परीक्षांसाठी आपले लघुलेखनातील कौशल्य वाढावे यासाठी हा प्रामाणिक एक प्रयत्न करत आहे.
Yes, ready. Marathi लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद. सहजपणे ध्येय साध्य करणे ही एक कलाच असते. अनेक लोकांना ही कला चांगल्या प्रकारे अवगत असते, पण तरीही बरेचदा अशावेळी लोकांकडून काही चुका होतात आणि ध्येय साध्य होत नाही. बरेचदा ध्येय निश्चित केल्यानंतर ते साध्य करण्याच्या दिशेने चांगली सुरुवात होते. त्यामुळे आपण करत असलेल्या गोष्टीबाबत एक प्रकारचा अभिमान मनात निर्माण होतो. त्यातून भविष्यातील शक्यतांबाबत आत्मविश्वास निर्माण होतो. पण अचानक चुकीच्या गोष्टी घडू लागतात आणि ध्येय दूर गेले आहे असे वाटू लागते. त्यामुळे नैराश्य येते. अशा परिस्थितीत आपण काय साध्य केले आहे हे देखील पाहिले जात नाही. परिणामी ध्येय भरकटते. असे होऊ नये यासाठी ध्येयप्राप्तीच्या मार्गावरील चुका टाळता येणे शक्य होऊ शकेल. परिच्छेद. कुठलेही स्वप्न किंवा प्रोजेक्ट रुजवण्यासाठी, वाढण्यासाठी वेळ लागतो. हा वेळ शांतपणे आणि प्रयत्न सुरू ठेवून जाऊ देणे ही कला असते. यासाठी अंगी संयम असावा लागतो. मात्र हा संयम नसेल, उतावळेपणा असेल तर छोट्या छोट्या अडथळ्यांमुळे अथवा नकारांमुळे किंवा चुकांमुळे मनोधैर्य खचू लागते. सततच्या अधीरतेमुळे कृतीमधला आनंद गमावून बसतो. परिणामी नैराश्य येते. अशा वेळी ध्येयाच्या प्रवासातील प्रगती तपासण्याची गरज असते. तेव्हाची आणि आताची स्थिती काय आहे हे तपासून एक मध्यंतर घेणेही फायदेशीर ठरते. परिच्छेद. दुसऱ्यामुळे विचलित होण्याचे कारण नाही. जगात प्रत्येकाचा मार्ग, कारण आणि ध्येय वेगवेगळे असते. म्हणून आपण स्वतःवरच अधिक लक्ष केंद्रित करावे.